नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
वादग्रस्त अधिकारी विजयसिंह नलावडे यांची अखेर बदली, नितीन थोरातांचा प्रयत्नांना यश. पुणे जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे वादग्रस्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजयसिंह नलावडे यांची अखेर आज दिनांक तीस एप्रिल रोजी डिमोशन करत यवतमाळ पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी म्हणून बदली करण्यात आली असून महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने विजयसिंह नलावडे यांच्या बदलीचा आदेश जारी केला आहे. तसेच नलावडे यांच्या चौकशीचे आश्वासन लेखी स्वरूपात थोरात यांना जिल्हा परिषदेने दिले होते. त्या पार्श्वभूमीवर नलावडे यांच्या कारभाराची चौकशी सुरू ठेवण्याचा आदेश कायम ठेवल्यामुळे नलावडे चांगलेच अडचणीत सापडले आहेत. विजयसिंग नलावडे हे पुणे जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. मागील काळात नलावडे यांच्या कारभारासंदर्भात काही शंका उपस्थित झाल्यामुळे आणि नलावडे यांच्या गैरकारभाराची चौकशी व्हावी यासाठी पुणे जिल्हा भाजप I T सेलचे अध्यक्ष नितीन थोरात यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव यांच्याकडे तक्रार केली होती. त्यामुळे कामात दिरंगाई व चुकीचे अहवाल शासनाला सादर करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी नलावडे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. विजयसिंग नलावडेंना कुरुळी ग्रामपंचायत भ्रष्टाचार नडला. शिरूर येथे गट विकास अधिकारी असताना कुरुळी येथील जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाचा निधी व ग्रामपंचायत पंधरा टक्के राखीव निधी या योजनांच्या कामामध्ये बोगस व बनावट कागदपत्रे बनवून शासनाची फसवणूक करून केलेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणी खोटे व दिशाभूल करणारे अहवाल शासनाला सादर करणे तसेच शासनाने पाठवलेले पत्रे विना कार्यवाही हेतू पुरस्कार पुरस्कार प्रलंबित ठेवणे याबाबत नितीन थोरात यांनी वेळोवेळी आवाज उठवत सातत्याने पाठपुरावाही केला होता. नितीन थोरात हे भाजपचे I T cells Pune जिल्हा अध्यक्ष असून देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असल्याचे बोलले जात आहे. तसेच नितीन थोरात उद्या दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र दिन पुणे जिल्हा परिषद येथे भीक मागो आंदोलन करणार होते. त्याच्या पूर्वसंध्येलाच नलावडे यांच्यावर कारवाई झाली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.